गुरुजी, काही घरांना हॉन्टेड म्हणजे आधीच पछाडलेलं आहे किंवा तिथं कुठल्या शापित आहे, एखाद्या निगेटिव्ह एनर्जीचा वास आहे.
शापित.
हे म्हणजे नेमकं काय, ते कसं कळणार घरात राहणाऱ्यांना सुद्धा आणि त्या घरात येणाऱ्यांना सुद्धा?
हे पण एक महत्त्वाचीच गोष्ट आहे. विषय काय होतो माहिती आहे का, ज्यावेळेस आता पूर्वीच्या घरांचा आपण विषय काढूया. पूर्वीच्या काळामध्ये वाडे वगैरे असायचे आणि ज्यावेळेस वाडे असायचे किंवा आताचे पण घरं, तुमचा सगळा जीव किंवा प्रत्येक माणसाचा जीव कशात असतो माहिती आहे का? त्याची फॅमिली आणि त्याचं घर. त्यावेळेस एखाद्या व्यक्तीबरोबर काहीतरी घात होतो, त्याचं पूर्ण त्या घरावरती किंवा त्यांनी त्याचं त्या घरामध्ये जीवन जगलेलं असतं आणि त्याच्यानंतर घात करून मारणे म्हणा किंवा अशी परिस्थिती निर्माण करणे की त्याला आत्महत्याशिवाय पर्याय नाही. त्यावेळेस ते केल्यानंतर त्याची जी ऊर्जा असते किंवा त्याचा जो राग असतो, त्याचा जो कोप असतो त्याच्यावरती निर्माण होतो. या घराचा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, जर एखादं जुनं पिंपळाचं झाड असेल, पिंपळाच्या झाडावरती अनेक शक्त्यांचा वास असतो, चुडेल वगैरे ते तर झालंच, पण सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ब्रह्मराक्षस, मुंजा, या दोन गोष्टी ज्या असतात. जर एखादं झाड म्हणजे मोठं झाड, जुनं झाड असेल आणि त्याच्यावरती जर त्या शक्त्यांचा वास आणि ते जर बिना पूजा किंवा बिना विधिविधान जर करून तोडलं गेलं आणि तिथं जर एखादी वास्तू जर बनवली गेली, संपलं, वास्तू संपली. काही दिवसांनी ते आपोआप वासाडा पडायला सुरुवात होणार.